जय भवानी. येळकोट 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 येळकोट. धनगर बांधवांची बदनामी करणाऱ्या समाजकंटकावर कारवाई. धनगर समाजाची बदनामी करणाऱ्या समाजकंटकावर कारवाई. मराठा आंदोलकाचं बॅनर फाडणाऱ्या समाजकंटकावर कारवाई. मराठा आंदोलनाचं बॅनर फाडणाऱ्या समाजकंटकावर कारवाई. येळकोट येळकोट. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी, येळकोट येळकोट.
जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार. धनगर समाजाची बदनामी करणाऱ्या समाजकंटकावर कारवाई. धनगर समाजाची बदनामी करणाऱ्या समाजकंटकावर कारवाई. मराठा आंदोलकांचा बॅनर फाडणाऱ्या समाजकंटकावर कारवाई. होत कशी नाही? होत कशी नाही? बीड तालुक्यातील पोखरी मैंदा या ठिकाणी मराठा आंदोलकाचं चलो मुंबई हे जे बॅनर आहे ते ब्लेडनी जाणीवपूर्वक फाडलेलं आहे. त्याच्यामध्ये जरांगे पाटील यांच्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांचा सुद्धा फोटो कट केलेला आहे. त्यामुळे सगळ्यांच्या भावना दुखलेल्या आहेत. त्याचबरोबर शिरूर कासार तालुक्यातील ढोकळवाडी या ठिकाणच्या काही चार पाच यांनी, ज्याला समाजकंटक म्हणतो, त्यांनी धनगर समाजाविषयी अत्यंत अपशब्द वापरला आहे, शिवीगाळ केलेला आहे आणि त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे यासाठी लिंबागणेश ग्रामस्थांच्या वतीनं निदर्शने करण्यात येत आहेत.